मौजे इटकळ येथे धनगर एसटी आरक्षण विषयक रास्ता रोको आंदोलन. तब्बल एक तास राष्ट्रीय महामार्ग केला बंद. तालुक्यातील बहुसंख्य धनगर समाज बांधव उपस्थित. राज्य सरकारने धनगर एसटी आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत धनगर समाज सरकारला खाली खेचल्याशिवाय शांत बसणार नाही, असे धनगर समाजाचे नेते गणेश सोनटक्के यांनी इटकळ येथील रास्ता रोको आंदोलनाप्रसंगी म्हटले आहे. धनगर एसटी आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी इटकळ, तालुका तुळजापूर येथे राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाज बांधवांच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी महामार्गाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी बोलताना गणेश सोनटक्के यांनी म्हटले की, पहिले समाज मग आपला पक्ष. समाजाचा विषय आल्यानंतर आपण समाजासोबत राहिले पाहिजे, ही भूमिका सर्वांनी घेतली पाहिजे. आजपर्यंत सर्वच राजकीय पक्षांनी धनगर समाजाला मातीत घालण्याचे काम केले आहे. संविधानाने दिलेल्या आरक्षणापासून आपल्याला वंचित ठेवण्याचं काम या राजकीय पक्षांनी केले आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जो आपल्या एसटी आरक्षणाच्या बाजूने आहे त्यालाच धनगर समाज बांधवांनी मतदान करावे, असेही गणेश सोनटक्के यांनी म्हटले आहे. महाविकास आघाडी काय किंवा महायुती काय, सगळे एकाच माळेचे मणी. त्यामुळे धनगर समाज बांधवांनी कुणावरही विश्वास न ठेवता जो आपल्या आरक्षणाची बाजू विधानसभेत मांडतो त्याच्या पाठीशी राहावे. आता येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत अनेक राजकीय पक्षांचे उमेदवार आपल्याकडे मताची भीक मागण्यासाठी येतील. त्यावेळेस त्यांना धनगर समाजाच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीबाबत आपली भूमिका काय हे ठणकावून विचारावे, असेही गणेश सोनटक्के यांनी म्हटले. राम जवान, चेतन बंडगर, डॉक्टर स्नेहा सोनकाटे, बाळकृष्ण घोडके, महेश खांडेकर, आप्पासाहेब पाटील, संजय घोडके, अरविंद पाटील, ज्ञानेश्वर माशाडकर, रामराजे पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. या रास्ता रोको आंदोलनात तुळजापूर तालुक्यातील बहुसंख्य धनगर समाज बांधव उपस्थित होते. लहुजी शक्ती सेनेनेही यावेळी धनगर आरक्षणास पाठिंबा दिला. Dharashiv news reporter Dinesh Salgare, Itkal, Dharashiv.
अधिकार आहे. बाबासाहेबांना 36 क्रमांकाला धनगर म्हणून दिला अधिकार आपल्याला आहे, तो फक्त अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला अंमलबजावणी होत नाही. कारण आज मी आज धनगर आहे, मी कुठल्या भाजपचा कार्यकर्ता नाही, मी धनगर धनगर आहे. ज्या टायमाला पक्षी पक्षी येईल, परंतु ज्या टायमाला धनगर बांधव येईल, धनगर धनगर आहे, धनगर आहे, मग पक्ष माझा. मग विनंती करतो बांधवांनो की आपला विनंती करायचं आहे, आपण एकसंघ राहूया. कुठला पक्षपाती कुठला नाही. मला जर विरोध करायचा असेल तर आरक्षण आम्हाला नाही मिळालं तर दाखवून टाकत आपल्यात आहे. आपण दाखवून देऊया सत्ताधाऱ्याला की आपण धनगर काय असतो दाखवून द्यायला पाहिजे. बांधवांनो, तुळजापूरला आयल्या स्मारक होतोय, परंतु बांधवांनो अडचण निर्माण केली जाते. हे सांगितलंय दादा आमदार दादांना की जर आमचा जर स्मारक नाही झालं तर धनगर समाज तुमच्या पाठीमागे राहणार नाही. आमचं तिथं स्मारक मला देऊ शकत नाही तुळजापूरला. तुळजापूरला अहिल्यादेवीला काय देत असाल तर तुमच्या विरोधात हा गणेश सोडता गेला आहे. तुमच्या विरोधात मतदान करायला लावील. मला कुठे निवडून लढवायचे नाही, मला जिल्हा परिषद कुठे लढवायचे नाही, मला आमदार लढवायचं नाही, पण जिथं समाज असेल त्या समाजाची पाठी द्यायची येतोय बांधव. मला कोणी गरज नाही, पण समाज व्यथा आहे, हा समाज भोळा समाज माझा आहे, त्या समाजाला कुठेतरी.